Yogesh Rural Cancer Research and Relief सोसायटीचे Garud Cancer Hospital and Radiation Centre अहमदनगरचे संचालक डॉक्टर प्रकाश गरुड यांनी कॅन्सर रोगाबद्दलची सांगितलेली माहिती पाहूया त्यांच्याच शब्दात.
नमस्कार, मी डॉक्टर प्रकाश गरुड. मी कॅन्सर सर्जन आहे आणि गरुड कॅन्सर हॉस्पिटल आणि रेडिएशन सेंटर यांचा संचालक आहे. मित्रांनो, आपल्याला कॅन्सर होतो हे कळलेलं आहे, परंतु कॅन्सरची कारणं काय असू शकतात याविषयी आपण थोडी माहिती घेऊयात. अनेक कारणं कॅन्सरची असतात. याच्यामध्ये व्यसन हे सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे. मग त्यात तंबाखू असेल, बिडी असेल, सिगारेट असेल, दारू, मावा, गुटखा असे वेगवेगळे प्रकारचे जे व्यसन असतात त्या सर्वांचा परिणाम व्यसनांचा आपल्या शरीरातील पेशीवर होतो आणि या पेशीमध्ये त्यांचं नॉर्मल जी घटना असते ती बदलते आणि त्यामध्ये विकृत पेशी मग तयार होते आणि ती कॅन्सरची पेशी असू शकते. अशा प्रकारचा ही कारण असतं. आपण तंबाखू म्हणतो, त्यामध्ये 168 प्रकारचे रासायनिक पदार्थ असतात आणि त्यातील अनेक सगळे पदार्थ हे आपल्या शरीराला घातक प्रकारचे असतात आणि त्यामुळे तंबाखू ही सिगारेटमध्ये वापरली जाते, बिडीमध्ये वापरली जाते, मावा गुटख्यात सुद्धा त्याचा प्रकार असतो. ह्या सगळ्या प्रकारामुळे कॅन्सर होतो. दारूमध्ये मुळे सुद्धा कॅन्सर होतो, कारण दारू त्याच्यामध्ये यकृताचा कॅन्सर, जठराचे कॅन्सर, त्याबरोबरच आतड्याचे कॅन्सर, हे सगळे स्वादुपिंडाचा कॅन्सर हे दारूमुळे होत असतात. त्यामुळे अशी ही कारणं झाली व्यसनाची. त्याचबरोबर आपला जर नियमित आहार नसेल, व्यायाम नसेल, हे सुद्धा एक कॅन्सरचं कारण असू शकतं. त्याच्यामध्ये नियमित व्यायामामुळे आपल्या प्रतिकारशक्ती वाढते. त्याबरोबरच आपला आहार जर संतुलित असेल, म्हणजे सगळ्या प्रकारचे घटक आपल्या आहारात असतील आणि साधा सुद्धा आहार असेल, त्याच्यामध्ये सर्व प्रकारच्या भाज्या, सर्व प्रकारची फळं असतील, तर आपल्याला प्रतिकारशक्ती, कॅन्सरविषयी प्रतिकारशक्ती आपल्या शरीरामध्ये निर्माण होते. जर आपण बाहेरचं अन्न खात राहिलो सततच, तर त्याच्यामध्ये अनेक प्रकारचे काही केमिकल असू शकतात, काही घटक असू शकतात चवीसाठी टाकलेले, त्यामुळे त्या आपल्या शरीरामध्ये ते सगळं जाऊन त्याचा केमिकलचा आपल्या शरीरावर परिणाम होऊन कॅन्सरचा निर्मिती होऊ शकते. तसंच ह्या बरोबरच आपल्याला माहीत आहे की अनेक प्रकारचे आपल्या ज्या वेळी अवेळी जेवणाच्या पद्धती असतात ते व्हायला नाही पाहिजे. वेळच्या वेळी जेवण असायला पाहिजे. साधा आहार, संतुलित आहार तर पाहिजेच, व्यायामही पाहिजे, त्याबरोबर वेळेवर जेवण असेल तर आपला निश्चितपणे आपल्याला कॅन्सरचं आपण टाळू शकतो.
त्याचबरोबर आता ही कॅन्सरची कारणं झाली. मग आता कॅन्सरची आणि काही अशी कारणं आहेत, कॅन्सर इतकं संशोधन कुठल्याही आजारामध्ये झालेलं नाही, अशी काही कारणं की जी अजून माहिती नाही असंही आहेत. कारण कुठलंही काही कारण नसताना सुद्धा कॅन्सर होण्याचं आपल्याला दिसून येतात रुग्णामध्ये. परंतु याच्यामध्ये जी व्यसनं असतात त्यामध्ये 100 लोकांना जर व्यसन असेल तर त्याच्यात 90% लोकांना कॅन्सर होऊ शकतो. पण कुणालाच व्यसन नसेल अशी 100 लोक आपण जर घेतली तर त्याच्यात फक्त 1% माणसाला कॅन्सर होऊ शकतो. म्हणजे हे कॅन्सर होण्याचं, व्यसनाव्यतिरिक्त कॅन्सर होण्याचं प्रमाण अत्यल्प आहे, फार कमी प्रमाणात आहे. स्त्रियामध्ये जसं आपण स्तनाचा कॅन्सर आहे, गर्भाशयाचा कॅन्सर आहे, त्यात बीजांडकोशाचा कॅन्सर आहे, तर ह्या सगळी कॅन्सर ही इतर कॅन्सर असतात ती पुरुषामध्ये असतात आणि स्त्रियामध्ये पण असतात. आणि ही काही स्त्रियांची विशिष्ट अवयवामध्ये काही कॅन्सर दिसून येतात. स्तनाचा कॅन्सर पुरुषांना सुद्धा होऊ शकतो, पण प्रमाण फक्त 1% आहे, 1%. स्त्रियामध्ये हे प्रमाण खूप जास्त आहे. म्हणजे अनेक कारण त्याच्यामध्ये, आणि स्त्रियांचं स्तनपान पूर्वीपेक्षा आता कमी झालेलं आहे.